बँक ऑफ महाराष्ट्राच्या तळेगाव शाखेतील बँक मित्र निलेश गणोरकर यांच्या आत्महत्या प्रकरणानं राज्यात मोठा असंतोष निर्माण झाला आहे. गणोरकर यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि बँक व मध्यस्थ कंपन्यांच्या शोषणाच्या धोरणांविरोधात महाराष्ट्र राज्य बँक मित्र संघटनेने अमरावतीच्या इरविन चौकात धरणे आंदोलन सुरू केलं. या आंदोलनातून नेमकं काय समोर आलंय पाहूयात.
मध्यस्थी चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, मध्यस्थी चले जाओ, चले जाओ, चले जाओ, मध्यस्थी चले जाओ. AIBA चा विजय असो, बँक मित्र संघटनेचा विजय असो, मध्यस्थ चले जाओ, चले जाओ, चले जाओ. निलेश गणोरकर यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्र राज्य बँक मित्र संघटनेने अमरावतीतील इरविन चौकात जोरदार निदर्शने केली आहे. हे आंदोलन बँक ऑफ महाराष्ट्राच्या तळेगाव शाखेचं बँक मित्र दिवंगत निलेश गणोरकर यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुकारण्यात आलं आहे. बँक आणि मध्यस्थ कंपन्यांच्या शोषणाच्या धोरणांना कंटाळून गणोरकर यांनी आत्महत्या केल्याचा आरोप संघटनेनं केला आहे. या गंभीर घटनेनंतर राज्यभरातल्या बँक मित्रांनी एकत्रित येत संपाची हाक दिली आहे.
महाराष्ट्र राज्य बँक मित्र संघटना बँक व मध्यस्थ कंपनीचे शोषण या धोरणाला कंटाळून एका याच कर्मचाऱ्याने आत्महत्या केल्याचा प्रकार घडलेला आहे. बँक ऑफ महाराष्ट्र तळेगाव शाखेतील हा बँकेमध्ये काम करणारा कर्मचारी निलेश गणोरकर याला न्याय मिळाला पाहिजे. स्वर्गीय निलेश गणोरकरसाठी त्याच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी इथे महाराष्ट्र राज्य बँक मित्र संघटना उभी झालेली आहे. निलेशची पत्नी आपल्यासोबत आहे, काय त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
माझ्या मिस्टरांचं जवळपास 1 वर्ष झाले कमिशन कमी झालं, त्याविषयी ते खूप कॉलवर बोलत होते सरांशी, कमिशन वाढवून द्या, मी हे करत आहे ते, पण वरतून त्यांना खूपदा कॉल करत होते.
तुमचं नाव?
माझा मुलगा प्रायव्हेटमध्ये शिकत होता, त्यांनी कमिशन कमी झाल्यामुळे जिल्हा परिषदला शाळेत टाकलं आणि आमचं घर बांधायला काढलं. ते कमिशनच्या भरोश्यावर कमिशन आहे बा, आपण घर बांधू, घर बांधता बांधता कमिशन कमी झालं आणि ते खूप डिप्रेशनमध्ये गेले. हा निर्णय त्यांचा खूप दिवसाचा होता. मला काही माझ्या मुलाचं कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल, आणि त्यांनी हा एकाएकी निर्णय घेतला आणि ते खूप डिप्रेशनमध्ये आले आणि हा निर्णय एकाएकी घेतला, त्यांनी कोणाला माहीत पण नाही होऊ दिलं.
आता तुमची काय मागणी?
मला न्याय मिळवून द्या.
काय?
माझे जे त्या कंपनीकडे पैसे आहे, जे स्टेशनरी आणि जून जुलैचं कमिशन आहे त्यांचं, ते मिळवून द्या. 2020चं कमिशन आहे त्यांचं, स्टेशनरीचा पैसा आहे आणि अजून काही आहे ते मला पण माहीत नाही. ते पूर्ण मला पैसे माझ्यापर्यंत मला मिळवून द्या, एवढंच म्हणणं आहे माझं, मला न्याय मिळवून द्या.
या आंदोलनात संतप्त बँक मित्र आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी अमरावतीतील जिल्हा अग्रणी बँक आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या क्षेत्रीय कार्यालयाला निवेदन दिले आहे.
यावेळी स्वर्गीय निलेश गणोरकर यांच्या कुटुंबाला योग्य तो न्याय आणि आर्थिक मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात मृत निलेश यांच्या पत्नी अश्विनी गणोरकर देखील उपस्थित होत्या. आपल्या पतीला न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी त्यांनी लावून धरली आहे.
महाराष्ट्र राज्य बँक मित्र संघटना 10 ऑक्टोबरपासून आमची ही संघटना सुरू झाली आणि या संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री देवीदासजी तुळजापूरकर यांच्या म्हणण्यानुसार आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आज निलेशभाऊ गणोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आंदोलन करीत आहोत. आमच्या या संघटनेतर्फे मान्य निलेशभाऊ गणोरकर यांच्या कुटुंबियांना आम्ही 25,000चा निधीसुद्धा देणार आहोत. पण माझी ही इच्छा आहे की आमच्या बँक मित्र आणि बँकेच्या मधामध्ये जे मध्यस्थ आहे ते काही न करता कमिशन त्यांना दिलं जातं, ते मध्यस्थ चले जाओ हा आमचा एक नारा आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना बँक ऑफ महाराष्ट्र आणि कंपनीतर्फे भरघोस मदत मिळावी अशी मी शासनातर्फे विनंती करतो आणि आमच्या सर्व बीसी मित्रांतर्फे विनंती करतो. बँक ऑफ महाराष्ट्र ज्यावेळेस सुरू झाली, जनधन खाते काढणे जेव्हा सुरू झाले त्यावेळेस गावागावांमध्ये खाते काढण्याचं काम, तसंच कोरोना काळामध्ये प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन त्यांना शाखेतून पैसे काढून देण्याचं काम आणि त्यांच्या प्रधानमंत्री सुरक्षा विमा, प्रधानमंत्री जनधन योजना किंवा बँकेच्या विविध योजना ग्राहकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे बीसी मित्रांनी केलं. आज जर बीसी मित्र नसते तर बँक ऑफ महाराष्ट्र नव्हे तर सर्व जेवढ्या नॅशनलाइज गव्हर्नमेंटच्या बँका आहे RBI अंतर्गत येणाऱ्या, त्या आज एवढं काम वाढू शकल्या नसत्या. आज जेव्हा संघटना आमची स्थापन झाली त्याआधी बँकेचे जे कमिशन होतं हे जास्त प्रमाणामध्ये मिळत होतं, बँक डायरेक्ट आम्हाला जोडून घेत होती. पण येत्या काही काळामध्ये बँकेने हे मध्यस्थ ठेवले आणि मध्यस्थांना काही न करता ते कमिशन दिलं जातं. त्याच्यामुळं त्यांच्या आमच्या कपातीमधून, आमच्या कमिशनमधून ते कपात करून घेतात आणि तुटपुंज कमिशन आम्हाला देतं. त्यामुळं आमचा जो उदरनिर्वाह आहे, आमच्या ज्या इच्छा आहे, आकांक्षा आहे ते पूर्ण होऊ शकत नाही. आणि याचा बळी गेलेला आमचा निलेश गणोरकर याला भरगोच्च मदत मिळावी आणि मध्यस्थ हे न राहता आम्हाला डायरेक्ट बँकेने जोडून घ्यावं, हीच आज आमच्या सर्व बँक मित्रांच्या वतीने आमची इच्छा आहे.
यावेळी संघटनेचे शेकडो पदाधिकारी आणि बँक मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरकारने या प्रकरणी तातडीने लक्ष घालून बँक मित्रांचे शोषण थांबवावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
जे कंपनीने पैसे घेतले होते सर, ते पण यांना वापस देण्यात यावे कंपनीने. हो, 8,500, 10,000 जे काही अलग अलग कंपन्या आहेत त्यांच्या थ्रू आपापली अमाऊंट आहे, यांची जे काही घेतली असेल ते यांना मदत करून द्यावी. आणि सर यांच्यावर आता अशी परिस्थिती आहे तर त्यांच्या कंपनीने त्यांना काहीतरी मदत करायला पाहिजे.
या आंदोलनाने बँक मित्रांच्या समस्या पुन्हा एकदा समोर आल्या आहेत. निलेश गणोरकर यांच्या आत्महत्येनंतर त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी संघटनेने कडक भूमिका घेतली आहे. आता सरकार आणि बँक प्रशासन यावर काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.